त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. जिओ मराठीचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांना ऑफिसमध्ये घुसून मारहाण करण्यात आली. त्याची विचारपूस करण्यासाठी माजी खासदार संजय काका पाटील हे ओमश्री हॉस्पिटलमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी विट्याच्या या परिस्थितीला पोलीसच जबाबदार असल्याचे सांगत आपण उद्या SPंची Sangli येथे भेट घेणार असल्याचे सांगितले. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनीही हॉस्पिटलमध्ये येऊन विचारपूस करत विट्याच्या परिस्थितीवर चिंता व्यक्त केली. कार्वे खून प्रकरणातील एक आरोपी अजूनही सापडला नसताना Vita पोलिसांना पत्रकार हल्ला प्रकरणातील आरोपीही सापडले नसल्याने त्याची सर्वसामान्यांच्यात मोठी चर्चा होत आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
माजी खासदार संजय काका पाटील आहेत. आज नुकतेच प्रसाद पिसाळ ज्याच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता त्या संदर्भात त्यांनी त्यांची भेट घेतली. काका, काय सांगाल, आज अक्षरशः ऑफिसमध्ये घुसून आज एका पत्रकारावर हल्ला झाला त्याबद्दल?
घटना अतिशय दुर्दैवी आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो आणि सगळ्यांनाच थोडंसं अंजन घालणारी, डोळ्यामध्ये अंजन घालणारी ही घटना आहे. राजकीय, सामाजिक सगळ्या प्रमुख नेत्यांना, कार्यकर्त्यांना या गोष्टीचा विचार करणं निश्चितपणानं अधिक भाग पडणार आहे. एक चांगला पत्रकार, निस्पृह पत्रकार म्हणून ज्याची ख्याती आहे प्रसाद पिसाळांची, ऑफिसमध्ये जाऊन तो हल्ला होतो, जीवघेणा हल्ला होतो. घटना दुर्दैवी आहे. पोलिसांच्या बाबतीमध्ये त्याच दिवशी संध्याकाळी मला फोन आल्या आल्या मी SP साहेबांशी बोललो. काल थोडं बाहेर होतो, आज मुंबईला जाता आता प्रसादांना भेटून जावं म्हणून मी या हॉस्पिटलमध्ये आलो. लागलेला आहे, डोक्यात घाव आहे, हातावर वर्णी घाव आहे. त्यांच्या निवेदिका त्या ठिकाणी होत्या, त्यांनी तुम्हाला CCTVचं फुटेज पाहायला मिळालं. ते धरले आणि वर्णी जे घाव बसलेले आहेत ते धरण्यामुळे एवढे लागले. जर ते धरलंच नसते तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये काहीही घडू शकलं असतं अशी स्थिती दिसते.
प्रसाद पिसाळ आणि ज्यांनी प्रसाद पिसाळांना आणि त्या कोयता धरला त्या दोन्ही निवेदिका जोशी मॅडम म्हणून आहेत वाटतं त्या, त्यांचंही मी कौतुक करतो. आणि पोलिसांनी थोडंसं या गोष्टीकडे अधिक तत्परतेनं, तीव्रतेनं या गोष्टीचं गांभीर्य घेऊन जी काही समाज व्यवस्थेमध्ये शांतता आणि सुव्यवस्था पाहिजे ती ढासळलेली पाहतो, यामध्ये अधिक गांभीर्यानं काम करणं गरजेचं आहे. मी आज थोडंसं जाऊन येतोय, पण मी उद्या निश्चितपणानं पुन्हा SP साहेबांना भेटतो, कलेक्टर साहेबांनाही भेटतो आणि मी हे ड्रग्स कोण काय काय आहे या बाबतीमध्ये निश्चितपणानं त्या गोष्टीचा छडा लावण्याचा आम्ही पूर्णपणानं प्रयत्न करायला भाग पाडू.
आज विट्यामध्ये प्रचंड भयानक परिस्थिती आहे. अक्षरशः भारताचं भविष्य म्हणून पुढे येत असलेली लहान मुलं आहेत, त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे नशेच्या गोळ्या, इंजेक्शन आणि MD ड्रगचा साठा सापडला आहे. म्हणजे अक्षरशः Vita एका वेगळ्या दिशेनं चाललंय, तरीही पोलिसांची म्हणावी अशी कामगिरी दिसत नाही का?
नाही, हे जरी काम पोलिसांचं असलं तरी विट्याला थोडंसं आपल्या सांगण्यानुसार हे प्रमाण जास्त आहे दिसून येतंय, पण जिल्ह्यामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रकर्षानं जाणवतात, त्याचं प्रमाण विट्यामध्ये थोडं जास्त आहे. पण अनेक ठिकाणी आपण जे खून, मर्डर होतात त्याची कारणं पाहिली तर अतिशय लहान मुलं या ड्रग्स ॲडिक्ट झालेली आपण पाहतो. तेव्हा अशा सगळ्या भूमिका त्याची पाळंमुळं खणून काढण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही भेटतोय, त्यांनाही या संबंधामध्ये वरिष्ठ लेवलवरून आम्ही सूचना देतोय, पालकमंत्र्यांनाही भेटतोय, पालकमंत्र्यांच्याही दृष्टिकोनातून समक्ष एकदा ती बैठक लावू, सर्व पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते घेऊन या संबंधामध्ये उठाव करणं, चळवळ करणं किंवा त्या पोलिसांना त्या कामामध्ये सहकार्य करणं या सगळ्या भूमिका आम्ही निश्चितपणानं करू. कारण आम्हाला काही काटकीनं औषध लावणं जो प्रयोग म्हणतात त्यामधला मी एक संजय पाटील कार्यकर्ता नाही. प्रसादनी ह्या सगळ्या गोष्टीचा छडा लागावा म्हणून निर्भयपणानं त्या बातम्या दिल्या होत्या, त्याच्यामुळे हे घडलं. तेव्हा आता आणि कुणी पुढाऱ्यांनी काय बोलावं का न बोलावं असा विचार करणारा संजय पाटील नाही. निश्चितपणानं हे त्याचं समूळ नष्ट व्हावं या उद्देशातून जिल्ह्यातूनच या सगळ्या गोष्टीची खबरदारी घ्यायला आम्ही भाग.